त्याला या घरी नाश्ता बिष्टा करू.
नाही नको, तब्येत एक तर बरी नाही हो.
अहो पण नाश्त्याला काय, मी पण नाही केला तुमच्यामुळे माहिती का, चहा प्यायला
अहो गाडी येणार आहे म्हणता म्हटलं नाही आता जाऊन करा की नाश्ता निवांत. दुपारी गाडी येणार आहे. आता काय लगेच गाडी येणार नाही.
हो या, पण तुमच्यासाठी थांबलेलो मी.
होय का?
मग बायकोला चपात्या गरम करायला लावल्या, म्हटलं की या लागल्या चहा चपाती कर म्हटलं.
नाही राह <laughs> नाही नाही राह रे, काय खाल्ल्या गेलं हे धरा.
बायको म्हटली बोलवा त्यांना. थांबा एकच मिनिट, शूटिंग काढू का आता?
हां, पान कुठे होतं बघूया जरा. ते धारा सुकल्या तिथल्या त्या बोरच्या, कारण हे चेक करता मी केलं केलं ना मी त्याला.
कुठल्या पलीकडच्या? होय होय
हां हां, 195ला पाणी लागलं इथं.
होय.
हां, चालू आहे, राहू दे, चालू करा. हाय ना.
आपल्याला ह्या कोपऱ्यात जर ह्या पुढं कुठं बी निघला ना तरी जरा एकदा बघा, तिथं बी बघा, त्या कोपऱ्यात लय भारी आहे बघा पुढं.
ही लाईन ड्राय झाली, लाईन ड्राय झाली,
होय
एमटी झाली हो का, त्यात पाणी संपलं, ओली आहे लाईन.
होय. पाणी नाही का तिथं?
नाही चालेल.
मग कुठं दुसरीकडे ह्या लाईनीला
ही लाईन ह्या लाईनवर एका लाईनलाच पाणी आहे.
कुठं?
ही हे पूर्व पश्चिम आली ना ही लाईन हो का, ही बाबा ही
हो, ती बाहेर आहे, आपल्या ह्या हद्दीच्या बाहेर आहे.
ही अशी उभी लाईन आहे हो, उभी लाईन आहे, उभी लाईन, ती अशी उभी लाईन आहे.
हां, उभ्या लाईनीत कुठे बी काढा, कोपऱ्याला काढा
तसं नाही निघत पाणी ते. तसं तुम्ही म्हणता आम्हाला कळते तुम्हाला वास्तुशास्त्राप्रमाणे तसं पॉईंट पाहिजे, पण एका धारा पॉईंट आम्ही देत नाही.
मग. हां,
उद्या बोर फेल गेलं गेलं तर काय करायचं सांगा बघू.
बरं, कुठं निघते बघा तुमच्या ह्यानं. मग फक्त इकडचा कोपरा सोडून का हे काढा.
इकडं पॉईंटच निघत नाही माऊली. हा, पॉईंट निघत नाही.
हां,
एकदा ट्रायल मारून बघूया.
बघा बघा.
इकडं धोंडा कुठं आहे तुमचा?
ठीक आहे ती. आणि तो का तो कोपरा.
ते कोपरा आहे का?
हां.
तर का बघ बाजूला एमटी झालेलं आहे, ड्राय लाईन आहे. त्या लाईनमध्ये पाणी आहे बघा.
आहे का? हां, मग काढा की तिथेच कोपऱ्यात कुठे बी.
त्या तसंच निघते पाणी, तसंच पाणी निघतंय ते.
हां, इथं इथं नाही का निघत कुठे इथं?
नाही नाही, इथं नाही निघत. एकच लाईन आहे फक्त. एका लाईनवर तुम्हाला पाणी द्यायला लागेल. एका लाईन पाणी देत नाही मी.
होय.
हो,
तिथं मग तिथं आत आपल्या हद्दीच्या आतमध्ये तिथं.
त्याचं 3 पॉईंट आहेत.
हां,
दाखवतो बघा.
आपल्या हद्दीच्या आत तिथं कुठे बी आत काढा मग कोपऱ्यात.
तुमचं काय हातीच नाही का आता?
हां,
तुम्ही बाहेर आहे ना, मागचं बोल पाहिजे.
करू का व्हिडिओ बंद?
नाही राहू द्या.
चाल.
यो मागचा पूल आहे ना.
हो, तो खांब आपलाच आहे.
हा, मग तिथं काय अडचण आहे? कोण आहे इथं?
नाहीच की.
पाणी इथं निघतोय आपला. बाबा इथं पाणी निघतोय आपला इथं इथं.
हां, चालतंय की.
मग इथं काय अडचण आहे तुम्हाला?
नाहीच की.
तेच म्हणतोय मी.
एक नंबर उलट.
एका साईडला होईल हो.
एका साईडला चालतंय की.
हां, इथं काढल्यावर ना तो इकडून काढायचं.
काढा की. तुम्हाला म्हटलं का नाही, ह्या लाईनीला कुठे बी काढा.
इथंच पॉईंट आहे. पाणी पुढं कमी आहे.
हां.
एकच लाईन आलेलं पाणी. इथंच थांबा तुम्ही.
हो.
या इकडे रेडिओ लागेल 2 मिनिटं बंद मार्किंग करून घेऊया.